नमस्कार. आज आपण विलियम Shakespeare च्या ५ महत्त्वाच्या नाटकांवर जरा बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे Shakespeare क्विंटेंट नावाचं एक विश्लेषण आहे, त्याच्या आधारावर आपण या नाटकांचं सार समजून घेऊया.
अगदी.
म्हणजे Hamlet, Macbeth, Romeo and Juliet, Othello आणि AMidsummerNightsDream.
ही 5 नाटकं.
बरोबर.
आणि या पाचामधूनच Shakespeare ची रेंज कळते, म्हणजे गंभीर शोकांतिकांपासून ते अगदी धमाल विनोदीपर्यंत.
हां.
आपल्याकडचं जे विश्लेषण आहे त्यात मुख्य विषय, कथानक आणि त्यांचा जो प्रभाव आहे यावर जास्त लक्ष दिलंय.
चला तर मग Hamlet पासूनच सुरुवात करूया. शोकांतिका आहे.
हो.
सूड, वेडेपणा, मृत्यू असे बरेच गडद विषय आहेत, पण मला वाटतं या विश्लेषणात त्याच्या मानसिक संघर्षांवर जास्त भर आहे, नाही का?
अगदी. त्याचा तो द्वंद्व, म्हणजे कृती करायची आहे पण विचारांमध्येच माणूस अडकून पडतो.
हो, to be or not to be, ते स्वगत तर खूप प्रसिद्ध आहे.
हो ना. आणि हे विश्लेषण हेच सांगतं की हे फक्त एका राजकुमाराचं दुःख नाहीये, ते अधिक व्यापक आहे. नीतिमत्ता काय, सत्य काय, यातली संदिग्धता खूप महत्वाची आहे.
अच्छा, त्यामुळेच ते आजही महत्वाचं वाटतं.
अगदी. मला वाटतं म्हणूनच विश्लेषण त्याला Shakespeare च्या सर्वोत्तम कामांपैकी एक म्हणतं.
आता Hamlet च्या या विचारांच्या गुंत्यातून आपण थेट Macbeth कडे जाऊया. महत्वाकांक्षा.
हो, पण अनियंत्रित महत्वाकांक्षा.
बरोबर.
बरोबर. विश्लेषण त्याला अनियंत्रित महत्वाकांक्षेचा थरारक वेध असं म्हणतं. यात तर चिटकिणी, भविष्यवाणी, भावना सगळंच खूप गडद आहे.
अपराध, हो.
Macbeth आणि लेडी Macbeth कसे सत्तेसाठी नैतिक पातळी सोडतात हे खूप प्रभावीपणे दाखवलंय.
आणि त्या अलौकिक शक्तींचा प्रभाव, म्हणजे चेटकिणी वगैरे.
हो, त्यावरही विश्लेषण लक्ष वेधतं. म्हणजे चेटकिणी ते बँकोचं भूत आणि नशिबाचा खेळ. खरं तर सत्ता आणि विवेक यांच्यातला संघर्ष हा आजही तितकाच खरा वाटतो.
खरंय. आता जरा वेगळ्या संघर्षाकडे वळूया. प्रेमाचा संघर्ष. पण हे पण शोकांतिकाच आहे, RomeoAndJuliet.
हां हां, आदर्श प्रेमकथेची दुःखांतिका असं म्हणता येईल.
दोन कट्टर वैरी कुटुंब आणि त्यांच्या मुलांची ती उत्कट प्रेम कहाणी.
हां हां. यातली भाषा खूप सुंदर आहे, काव्यमय.
हो ना.
पण त्याचवेळी प्रेम आणि हिंसा यातला जो विरोधाभास आहे तो पण दिसतो.
आणि नियती किंवा गैरसमज.
हो, त्यांची भूमिका पण महत्वाची आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी कशा मोठ्या शोकांतिकेपर्यंत नेतात. एक प्रकारे हे विश्लेषण तरुण पिढीची बंडखोरी आणि पिढ्यांमधल्या संघर्षावरही भाष्य करत असं मला वाटतं.
नक्कीच, याचा आपल्यावर सांस्कृतिक प्रभावही खूप आहे.
खूप जास्त.
बरं, पुढचं नाटक आहे Othello.
इथं पण भावना तीव्र आहेत, मत्सर, वंशभेद, कपटनीती.
हो, आणि खलनायक इयागो.
त्याची कारस्थानं आणि Othello ची असुरक्षितता यावर विश्लेषण भर देतो असं दिसतंय.
बरोबर. इयागो कसा थंड डोक्याने सगळं जाळं विणतो.
आणि Othello एक यशस्वी सेनापती असूनही
वंशभेदाचे अनुभव आणि स्वतःची असुरक्षितता यामुळे तो कसा बळी ठरतो हे यात दिसतं. एका कृष्णवर्णीय नायकाचं इतकं गुंतागुंतीचं आणि सशक्त चित्रण, तेही त्या काळात, हे खूप विशेष आहे.
म्हणजे वंश आणि पूर्वग्रह यांचं एक भेदक चित्रण म्हणायचं?
नक्कीच.
बरं, आता खूप शोकांतिका झाल्या, थोडं हलकं फुलकं काहीतरी. AMidsummerNightsDream.
हो, एकदम वेगळ्या पठडीतलं सुखांतिका.
एका जादुई जंगलात घडणारी विनोदी प्रेमकथा. प्रेम, जादू, स्वप्न, वास्तव सगळं एकत्र.
अगदी. यात तर गोंधळच गोंधळ आहे. तो प्रेमचतुष्कोण, हर्मिया, लायसँडर, हेलेना, डेमिट्रियस.
आणि तो खट्याळपरी पक.
हो, त्याने उडवलेला गोंधळ आणि ते हौशी कलाकारांचं नाटकातलं नाटक, ते तर धमाल आहे. विश्लेषण म्हणतं की हे नाटक म्हणजे कल्पनाशक्तीचा उत्सव आहे, प्रेमातल्या अतर्कतेचा, नाट्यमयतेचा.
वाह! म्हणजे बघा, Hamlet मधली ती मानसिक खोली, Macbeth ची सत्ताकांक्षा, रोमिओ ज्युलिएटचं ते दुःखद प्रेम, Othello तला मत्सर आणि मग हे निखळ विनोद. या सगळ्यांना जोडणारा धागा काय असेल असं वाटतं? Shakespeare ची प्रतिभा तर आहेच, पण
मला वाटतं या विश्लेषणाचा सूर हाच आहे की ही सगळी नाटकं मानवी स्वभावाच्या वेगवेगळ्या पण मूलभूत पैलूंना हात घालतात.
म्हणजे प्रेम, द्वेष, महत्वाकांक्षा, मत्सर, आनंद, दुःख.
अगदी. त्यांची भाषा, पात्र, विषय हे सगळं वैश्विक आहे. म्हणूनच तर 400 वर्षानंतरही ती आपल्याशी वाटतात.
बरोबर. जगभर आजही सादर होतात.
हो.
तर मग या 5 नाटकांचा आणि त्यांच्या या विश्लेषणाचा विचार केल्यावर आजच्या काळात आपल्याला यातले कोणते संघर्ष किंवा भावना जास्त जवळच्या वाटू शकतात, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.